अजुनही. प्रिये, तुला आठवतंय का? अजुनही आपली प्रीत त्या माळरानावर झुलताना दिसते. जणू काही त्या पातींवर खोडकर खेळ खेळताना भासते. अजुनही त्या माळरानावर पिके झुलताना दिसतात. तुला ठाऊक आहे, अजुनही त्या नदी किनारी पक्षी येतात. आपल्या प्रीतीचा वसंत कायम तिथे बहरणारा. अजुनही ते कालचं स्वप्न आज नयनी भरणारा. तुला आठवतात तू दिलेली वचने, तू मला नि मी तुला दिलेली. ती पूर्ण करण्याची स्वप्न मनी अजुनही आहेत भरलेली. अजुनही तोच प्रीतीचा अनुभव नसानसात. अजुनही त्या वचनांचा सुवास आपल्या तनामनात. प्रिये, तुला आठवतंय का? धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.